नवीन पाईपलाईनचं काम धरणावर सुरू असल्यानं चंद्रपूर शहरातील पाणी पुरवठा गेल्या 3 दिवसांपासून बंद आहे आणि त्यामुळे नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. अमृत योजनेचं पाणी घरोघरी पोहोचवण्यासाठी नव्यानं पाईपलाईन टाकण्यात आली आहे. इरई धरणातील पाणी ओढण्यासाठी धरणावर काम सुरू आहे. या ठिकाणी खोदकाम सुरू असल्यानं इंटेक वेल जवळचं पाणी माती खोदकामामुळे लाल झालंय आणि हे पाणी स्वच्छ होईपर्यंत नळ सोडले जाणार नाहीत आणि त्यामुळे आणखी 1-2 दिवस तरी शहरात पाणी पुरवठा बंद राहण्याची शक्यता आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे चंद्रपूरचे प्रतिनिधी अभिषेक भटपल्लीवार यांनी.
नवीन पाईपलाईनचे काम धरणावर सुरू असल्यामुळे चंद्रपूर शहरातील पाणी जे आहे 3 दिवसापासून बंद आहे. आता आपण सध्या जिथून पाणी पुरवठा होते त्या ठिकाणी आता आपण सध्या आहोत. 3 दिवसापासून पाणी बंद असल्यामुळे नागरिकांचे सध्या हाल होत आहे. अमृत योजनेचे पाणी घरोघरी पोहोचण्यासाठी नव्याने पाईपलाईन टाकण्यात आली आहे. इरई धरणातील पाणी ओढण्यासाठी धरणावर काम सुरू आहे. या ठिकाणी खोदकाम सुरू असल्याने इंटेक वेल जवळचे पाणी माती खोदल्यामुळे लाल झालेले आहे. हे पाणी स्वच्छ होईपर्यंत नळ सोडले जाणार नाही. त्यामुळे आणखी 1-2 दिवस शहरात पाणी पुरवठा बंद राहण्याची शक्यता आहे. शहरातील पाण्याच्या टाक्याही कोरड्या आहेत. हे सलग 3 दिवस पाणी न मिळाल्याने नागरिक त्रस्त झालेले आहेत. मिळेल त्या ठिकाणी भांडी घेऊन लोक पाण्यासाठी भटकत असल्याचे चित्र बघायला सध्या चंद्रपूर शहरात दिसत आहे. आपण ज्या ठिकाणी आहोत ते याच ठिकाणावरून पाण्याचे टँकर जे आहे याच ठिकाणी आहे आणि हे जागच्या जागीच जशा तसे इथे उभे असल्याचं सध्या चित्र आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव सोबत अभिषेक पटपल्यार, NDTV Marathi, Chandrapur.